हॅलो गाईज, गुड आफ्टरनून सर्वांना. चला तर सोनाली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्व? मी आशा करते तुम्ही चांगल्या असाल. चला तर मी आज नवीन व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आले आहे की मी आज तुम्हाला माझ्या संपूर्ण साड्या दाखवणार आहे. आज परीला साडी घालायची होती, शाळेमध्ये काहीतरी फंक्शन होतं तिच्या, तर त्यामुळे तिने साडी काढली होती. तर ती पूर्ण कपाटातल्या साड्या तिच्याकडनं त्या खाली पडल्या होत्या, तर मी तशाच त्या सर्व बेडवर लावून ठेवलेल्या आहेत. आणि चला तर म्हटलं आज व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व साड्या दाखवावं आणि कशा आहेत माझ्या साड्या ते पण मी तुम्हाला दाखवते. तर मग चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा गाईज, तुम्हाला मी आता ह्या साड्या दाखवते. तिने किती साड्या काढून ठेवल्या आहे एका साडीसाठी. तर हे बघा तुम्ही इथे बघू शकता, इथे जवळपास ही मला वाटतं सत्तर एक साडी आहे ही, पासष्ट सत्तर तर नक्कीच आहे. हे सगळ्या अशा याच्या खाली पण साड्याच आहे, एका खाली एक. तर ह्या अशा साड्या तिने काढल्या आहेत. आणि हे बघा या अशा साड्या आहेत आता माझ्याकडे, या आता काढल्याच आहे तर मी तुम्हाला दाखवते या साड्या कशा आहेत ती तुम्हाला मी आता एक एक कॅरीबॅगमधून काढून दाखवते. जास्तीचे नाही काढणार, पण ज्या आहेत त्या महत्त्वाच्या काठाच्या वगैरे ते दाखवते मी तुम्हाला. काही प्रिंटेड पण आहेत तर मी तुम्हाला दाखवणारच आहे ते कशा आहेत तर त्या. हे बघा गाईज, आता ह्या सर्व साड्यांच्या मला घड्या करायच्या आहे. माहिती नाही आता कधी होईल, खूपच साड्या आहे, कमीत कमी साठ सत्तर साडी आहे ही. आता या सर्व साड्या काहींच्या केलेल्या आहेत आणि काही सगळ्या तशा पांगलेल्या आहेत, तर मला सगळ्या साड्यांच्या घड्या करून ठेवायच्या आहे. कधी होईल आणि कधी नाही एवढं काम माझं आता आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते एक एक साडी माझी पुन्हा. हे बघा गाईस, आता ही सर्वात पहिलं मी तुम्हाला पिंक कलरची साडी दाखवते. हे बघा किती छान साडी आहे ही. ही माझ्या भावाने घेतली होती मला रक्षाबंधनला. हे बघा एकदम टिकली वर्क आहे, एकदम खूपच नाजूक साडी आहे ही. ही अशी टिकली वर्क आहे, याची काठ पण खूप छान आहे. हे बघा त्याचं ब्लाऊज पण छान आहे असं. हे बघा तुम्हाला इथे दाखवते मी खोलून. हे बघा फक्त हे काठालाच आहे बरं का ही टिकली वर्क, बाकीमध्ये सर्व बारीकच अशी डिझाईन आहे याला. खूपच छान साडी आहे ही पण. मी तुम्हाला दाखवते, मी तुम्हाला मोजक्याच दाखवते हा, फक्त जे अशा महागाच्या आहेत किंवा काठपदराच्या आहेत त्याच दाखवते, बाकीच्या साध्या आहेत त्याला खूप वेळ लागेल आपल्याला, त्यामुळे तुम्हाला मी ज्या आहे मेन मेन त्याच दाखवते. त्यानंतर ही जी साडी आहे ही माझ्या भावाच्या लग्नातली आहे. ज्यावेळेस माझ्या मोठ्या भावाचं लग्न होतं त्यावेळेस ही साडी मला त्यांनी घेतली ती घागरा साडी. ही बघा ही पण खूपच छान आहे, तुम्ही ते याला बघू शकता. हे बघा हिचा कलर किती छान आहे याचा, येल्लो आणि पिंक मध्येच येईल ही पण, डार्क अमद पिंक मध्ये, आणि याला येल्लो आहे आणि याला पण खूपच अशी वर्क आहे. बघा तुम्ही बघू शकता इथे खूपच सुंदर आहे. याचं ब्लाऊज पण खूप छान आहे. हे बघा पूर्ण भरलेलं आहे हे असं असं मोती वगैरे टिकली वगैरे वर्क केलेली आहे याच्यावर. हे बघा, हे बघा किती छान आहे ही साडी पण.
ही साडी पण खूपच छान आहे. ज्यावेळेस त्याचं लग्न होतं त्यावेळेस ही साडी मी किती साडेतीन हजाराची घेतली होती. त्यावेळेस खूप चालू होती ही साडी. आता त्याला जवळपास मला वाटतं झाले दहा अकरा वर्ष त्यावेळेसची साडी आहे ही. अजून जशी तशीच आहे, याची शायनिंग बिलकुल खराब झाली नाही. साडेतीन हजाराची होती ही साडी. ही पण खूप छान आहे. त्यानंतर ही जी साडी आहे ही व्हाईट आहे. ही जी आहे ही यांनी मला घेतली होती माझ्या मिस्टरांनी चौदा एप्रिलसाठी. हे बघा, ही पण खूप छान आहे. याचे काठ पण बघा तुम्ही ब्ल्यूमध्ये आहे. ही चौदा एप्रिल होती आपल्याकडे त्यावेळेस त्यांनी ही घेतली होती. हे बघा, ही अशी आहे. याचा ब्लाऊज पण असा आहे ब्ल्यू कलरमध्ये. त्याचनंतर ही एक साडी आहे स्काय कलरमध्ये. ही पण मला म्हणजे ज्यावेळेस माझ्या आईवडिलांचं घर झालं होतं त्यावेळेस त्यांनी मला गृहप्रवेशमध्ये घेतली होती ही साडी. हे बघा, ही पण खूप छान आहे. मी तुम्हाला कॅरी बॅगमधून काढून दाखवते. हे बघा, तुम्ही तर बघू शकता, ही पण साडी खूप हेवी आहे, वेटला पण आहे आणि दिसायला पण छान आहे. याच्यावर पण टिकली वर्क वगैरे आहे. हे बघा, खूपच सुंदर आहे ही. अशी काठ आहे ही साडी पण. आणि या साड्या मी आधी बऱ्याचशा वेळा घातल्या पण आहेत, पण आता सध्या बाहेर जाणं येणं नाही त्याच्यामुळे नाही घातली. त्यानंतर हां, ही एक साडी आहे. ही एक साडी आहे काठपदराचीच आहे ही पण. याचे काठ बघा तुम्ही किती मोठे आहेत. ही माझ्या बहिणीच्या लग्नामधली आहे, तिच्या लग्नाला घेतली होती ही साडी. ही पण छान आहे. आता ही मी तुम्हाला अशीच दाखवते. कॅरी बॅग जर काढला तर मला खूपच वेळ लागेल सर्व ठेवायला. असं फक्त वरतूनच दाखवते. हे बघा, याचा कलर पण बघा किती सुंदर आहे, खूपच छान आहे. असे ऑरेंजमध्ये आणि याचे काठ जे आहे ते असे ग्रीनमध्ये आहेत. हे बघा, खूपच सुंदर आहे. जे अशा मेन आहे हेवी तेच दाखवते मी तुम्हाला, बाकी सगळं प्रिंटेड आहे म्हणून तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याच आहेत. त्यानंतर ही जी आहे ग्रे कलरमध्ये ही संक्रांतीला घेतली होती मला. ही यांनी घेतलेली साडी आहे मला संक्रांतीसाठी. आता हिला पण दोन वर्ष झाले आहेत. हे पेपर कॉटन आहे. हे बघा, तुम्ही ते बघू शकता, ग्रे कलरमध्ये आहे ही. ही पेपर कॉटन आहे. याचे काठ पण छान आहेत. हे बघा, पूर्ण असं वर्क केलेलं आहे याच्यावर पण. हे असे आहे. त्यानंतर ही एक ब्ल्यू, तुम्ही तर ही बघितलीच असेल त्याविषयी माझ्या ह्या याच्यावर मी जे व्हिडिओ काढले होते बघा रील्समध्ये, रील्समध्ये टाकलेला आहे ती ही साडी आहे. ही मला ही खूपच आवडते, खूप लाईट वेट आहे आणि एकदम छान आहे, सॉफ्ट आहे, त्यामुळे मी जास्त घालते. हे बघा, इथं बघू शकता याच्यावर पण किती छान वर्क केलेले आहे बघा, तुम्ही बघू शकता टिकली वर्क आहे. पुन्हा हे जे हाताने आहे हे धागेचं वर्क ही पण छान केलेलं आहे. ही पण त्यावेळेस दोन हजाराची साडी होती, खूपच छान आहे ही पण.
त्याचनंतर अजून हेवीमधल्या हां ही जी आहे ही जी आहे स्काय कलरची, ही पण माझ्या भावाने गुजरातला गेला होता त्यावेळेस गुजरातहून आणलेल्या आहे. हे बघा, तर ही पण खूप छान आहे. याचे पण काठ खूप ब्रॉड आहेत. हे बघा, इथं बघू शकता तुम्ही, अशी आहे, एकदम लाईट वेट आहे पण खूपच सुंदर आहे. ही पण दीड एक हजाराची साडी आहे. त्यानंतर हां त्यानंतर ही एक आहे. त्यानंतर ही एक आहे पिंकमध्ये. ही जी आहे ही माझ्या ती मोठी मी ती जी दाखवली तुम्हाला पहिले टिक टिकली वर्कमध्ये, ती माझ्या मोठ्या भावाच्या लग्नाची आहे. आणि ही जी आहे ही माझ्या छोट्या भावाचं लग्न होतं त्यावेळेस ही मला घेतली होती त्यांनी. हे बघा, ही पण साडी खूप छान आहे. ही पण तीन हजाराची साडी आहे. याचे काठ तुम्ही बघू शकता किती छान आहेत. हे बघा, आणि असं वेटला पण जास्त नाही आहे, खूप लाईट वेट आहे. हे बघा, हे बघा मैत्रिणींनो, या अशा साड्या आहेत माझ्या. हे बघा, तर मी ह्या कधीतरी घालते, आता रील्स वगैरे बनवते तर मी त्यासाठी घालतेच आहे. पूर्ण रील्समध्ये आता जराशा बऱ्याचशा साड्या मी घातल्या आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता याचं ब्लाऊज पण किती छान आहे, एकदम डिझायनर असं शिवलेलं आहे. अशी साडी आहे ही. त्यानंतर ही एक जी आहे ही व्हाईट साडी आहे. ही जी मी चौदा एप्रिलला घालते, ही ही जी साडी आहे ही मला माझ्या बहिणीने घेतली होती. हे बघा, याला अशी गोल्डन काटा आहे. ही पूर्ण व्हाईट आहे. ही चौदा एप्रिलसाठी माझ्या बहिणीने आणली होती ही मला. हे बघा, याच्यात पण ब्लाऊज वगैरे आहे. अशी साडी आहे, खूपच सुंदर वाटते ही पण एकदम असं ही घातल्यानंतर. त्यानंतर ही जी आहे ही एक आहे बघा ग्रीन कलरची. ही पण मला माझ्या भावानेच दिली आहे. ही गुजरातला गेला होता तो त्यावेळेस ही त्याने आणली होती. हे बघा, याचा कलर पण छान आहे आणि एकदम अशी प्लेन आहे. ज्या नवीन निघाल्या होत्या ना आता त्या साड्या आहेत ही प्लेनमध्ये. हे बघा, पूर्ण प्लेन आहे, फक्त याच्या ब्लाऊजच असं डिझायनर आहे. आता मी पूर्णच काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, त्याचं ब्लाऊज आहे, हे पूर्ण डिझायनर आहे. बाकी बाकी साडी जी आहे ती पूर्ण अशी प्लेन आहे. प्लेन साडीवर असं वर्क केलेलं ब्लाऊज खूप छान वाटतं. हे बघा कॉम्बिनेशन, ही अशी साडी आहे. अशा खूप साड्या आहेत, जवळपास माझ्या या सत्तर एक साड्या आहेत. त्यानंतर आता ह्या ज्या साड्या आहेत त्या सर्व प्रिंटेड आहेत, हे तर तुम्हाला मी दाखवलंच आहे. हां, ही जी एक साडी आहे ही पण याला जवळपास दहा ते बारा वर्ष झाले आहे. ही पण अशी संक्रांतीलाच घेतली होती ही माझ्या मिस्टरांनी मला. हे बघा, त्यावेळेस ही साडी फक्त बाराशे रुपयाची होती. ही पण तशीच आहे अजून. हे बघा, याचा कलर पण बघा किती छान आहे, तुम्ही खूपच सुंदर आहे ही पण.
आणि मी असं ह्या ज्या साड्या आहेत मी जास्त घालत नसल्यामुळे मी त्याच्यामध्ये ह्या डांबर गोळ्या ज्या असतात ना ते मी साड्या टाकून ठेवते, जेणेकरून आपल्या साड्यांचा वास येत नाही, असा दुर्गंध येत नाही साड्यांचा. खूप खूप दिवस आपण ठेवतो ना त्या, तर मग साड्यांचा वास येतो कपड्यांचा, त्यामुळे मी ह्या डांबर गोळ्या ज्या आहे मी त्याच्यात टाकते, मग त्या साड्यांचा असा वास येत नाही म्हणून, कारण ती मी जास्त घालत नाही साड्या, मी ड्रेस वगैरे जास्त वापरते. त्यानंतर तुम्हाला दाखवते मी आणखीन साध्या पण साड्या खूप आहेत. अशा प्रिंटेड साड्यामध्ये तुम्हाला दाखवल्या मी आता मग अशी रील्स बनवायला पण मी घातल्या. ही एक आहे, ही ग्रे कलरमध्ये, ही साडी पण मला खूप आवडते. हे बघा पूर्ण प्लेन आहे, फक्त याची काट आणि ब्लाऊजच प्रिंटमध्ये आहे. ही पण साडी खूपच छान बसते अशी अंगावर आणि खूप लाईट वेट आहे, त्यामुळे ही पण मला खूप आवडती. त्यानंतर अजून ही पण साडी आहे, हे बघा याच्यावर मी असं रील्स बनवलेले आहेत बघा ही साडीवर पण. परत तुम्हाला सांगते याच्यावर पण बनवले आहेत. हे बघा ही पण साडी आहे एक, ही पण मला माझ्या भावानेच घेतलेली आहे रक्षाबंधनच्या वेळेला. हे बघा अशा या पूर्ण साड्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. आणि आता या सर्व साड्या मला कपाटामध्ये ठेवायच्या आहेत आता. तर हे बघा मैत्रिणींनो, इथे तुम्ही बघू शकता आता या सर्व ज्या साड्या आहेत या तुम्हाला मी इकडे ठेवलेल्या आहेत, त्या पण दाखवल्या आहेत. आणि ह्या ज्या साड्या आहेत या प्रिंटमध्ये आता ह्या सर्वच मी तुम्हाला दाखवत नाही, या सर्व साड्या मी तुम्हाला दाखवत नाही, या अशाच दाखवते. आता यांची दाखवणं खूप वेळ लागेल. हे बघा याच्या पण खाली खूप साड्या आहेत, हे सर्व काही. हे बघा इथं बघू शकता तुम्ही, हे बघा असे साठ ते सत्तर साडी आहे. आता हे सर्व मी आता कपाटात लावणार आहे आणि मी त्या घड्या करून लावल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवेल मी कशा घड्या केल्या आणि कशा लावल्या आहे कपाटात. तर ही एक साडी तुम्हाला दाखवायची राहिली, ही जी साडी आहे येल्लो, हे पहा ही पण दोन हजाराची साडी आहे. इतकी सॉफ्ट साडी आहे ही, याचं वजन जे आहे तुम्हाला सांगते मी अगदी पावशेर पण भरणार नाही, इतकी हलकी आहे ही साडी. येल्लो कलर आणि रेड कलर दोन्ही कॉम्बिनेशन आहे याचं पण. ही पण तुम्हाला मी खोलून दाखवते की कशी आहे. तर खूपच छान साडी आहे ही पण. हे बघा तुम्हाला इथे दाखवते मी. आणि त्यानंतर मी सगळ्या साड्यांची घडी करणार आहे, ते तुम्हाला दाखवेल मी कपाटात लावल्या मी कशा लावल्या. हे बघा हे त्याच्यावरचं ब्लाऊज आहे, हे रेड कलरचं, अशी लेस वगैरे लावलेली त्याला प्रिन्स कटमध्ये. आणि ही जी आहे ही बघा, ही साडी तुम्ही बघू शकता इथे. हे बघा इथं ठेवली वरती मी टेबलवरती. हे बघा याचा कपडा तर बघा तुम्ही किती छान आहे. हे बघा पूर्ण नेट टाईप आहे, ब्रासो नेट सारखी म्हणलं तर चालेल याला. हे बघा इतकी पातळ आहे पण खूपच सुंदर साडी आहे ही. याच्यातली जी डिझाईन आहे ती पण खूप छान आहे. मी तुम्हाला दाखवते आता ही पूर्णच खोलून, कारण ही साडी दोन हजाराच्या हिशोबाने साडी आहे, कोणाला वाटणार पण नाही ही दोन हजाराची साडी आहे, पण ही साडी अशी आहे तुम्ही बघा त्याचं वजनच नाही, बिलकुलच नाही त्याचं वजन, खूपच हलकी आहे वजनाला. हे बघा अशी आहे ती साडी. तर ती पण मला खूपच आवडती. आणि बाकीचे जे आहे मी ते तुम्हाला दाखवलंच आहे. चला तर मी आता सगळ्या साड्यांच्या घड्या करते आणि व्यवस्थित कपाटात लावते. त्यानंतर मी पुन्हा तुम्हाला दाखवते कपाटामध्ये की साड्या मी कशा लावल्या आहेत म्हणून त्या. तर अशा ह्या माझ्या साड्या आहेत. आता हे परीने सर्व पसारा काढलाच होता, तर म्हटलं जाऊ दे आता आज व्हिडिओमध्ये साड्यांचाच व्हिडिओ करू आपण, म्हणून मग मी हा व्हिडिओ बनवला. चला तर मी आता या साड्या कपाटात लावते. हे बघा गाईज, आता हे पूर्ण साड्यांच्या घड्या माझ्या झाल्या आहेत आणि तुम्ही इथं बघू शकता आता या सर्व साड्या मी किती छान लावल्या आहेत ह्या कपाटात. हे बघा, सगळ्या ज्या हेवी साड्या आहेत त्या खाली ठेवल्या आणि ज्या अशा डेली यूजच्या आहेत प्रिंटेडमध्ये किंवा प्लेनमध्ये ह्या सगळ्या वरती ठेवल्या मी. हे बघा, आता ह्या साड्या मी सर्व मोजल्या आहे. मी तुम्हाला बोललेच होते व्हिडिओमध्ये की साडी पासष्ट सत्तर आहे, तर ही साडी पूर्ण एकाहत्तर साड्या भरल्या आहेत. हे बघा किती छान लावल्या आहेत आता ह्या कपाटात मी. चला तर मग मी तुम्हाला माझ्या अशा साड्या आहेत हे सर्व दाखवलं आहे. आता पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बाय.